मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शेळ्यांना जो चारा देतो ओला चारा, त्याच्यातील सगळ्यात उत्कृष्ट चारा जो आहे तर त्या चाऱ्याविषयी माहिती बघणार आहे. हा जो तुम्हाला चारा दिसतो तर हा मेथी घास चारा आहे. काही भागात त्याला अल्पा म्हणतात, काही भागात त्याला रजका असं म्हणलं जातं. तर हा मेथी घास आहे. ह्या मेथी घासाविषयी आपण आज ह्या व्हिडिओमध्ये डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, शेळ्यांना आपण जो चारा लावतो तर त्या चाऱ्यामध्ये मेथी घासाची तुम्ही लागवड करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या मेथी घासामध्ये भरपूर असे विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहे, त्याच्यानंतर प्रोटीन आहे. ह्या मेथी घासामध्ये सर्वसाधारण एक सतरा ते वीस टक्केच्या आसपास प्रोटीन आहे. म्हणजे एवढं जास्त प्रोटीन असल्यामुळं शेळ्यांचं जे प्रोडक्शन आहे, म्हणजे जसं की दूध वाढतं, प्रोटीन काय होतं की दूध वाढ होते, शरीराची सगळी वाढ व्यवस्थित होण्यासाठी, म्हणजे थोडक्यात की सगळं व्यवस्थित कार्य चालू राहण्यासाठी प्रोटीन हे खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. तर ह्याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे. तर तुम्ही बघू शकताय की कवळा लुसलुसीत चारा असल्यामुळं आणि ह्या चाऱ्याची उंची किती होते, सर्वसाधारण एक दोन फुटाच्या आसपास उंची होते. तर एवढी उंची होते आणि कवळा लुसलुसीत हिरवा चारा असल्यानं आणि टेस्टला चवीला खूप चांगला चारा असल्यामुळं शेळ्या खूप चांगल्या आवडीनं खातात. तर मेथी घासाची आपण लागवड कशी करू शकतो, सर्वसाधारण बघा आपण जसं कांद्याची लागवड करतो तशाच पद्धतीनं आपल्याला मेथी घासाची लागवड करावी लागते. म्हणजे हे जे तुम्हाला स वाफा दिसतो, काही भागात वाफा म्हणतात, आमच्याकडे सारा म्हणतात. तर अशा प्रकारचे सारं सोडून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मेथी घास टाकावा लागतो. तर मेथी घास सर्वसाधारण एका एकरामध्ये किती टाकायला पाहिजे, तर एका एकरामध्ये सर्वसाधारण वीस किलो आपण मेथी घासाचं बी टाकायला पाहिजे. म्हणजे दोन गुंठ्यामध्ये सर्वसाधारण एक किलो आपल्याला बी टाकावं लागतं, तरच मेथी घास हा व्यवस्थित येतो. एकदा मेथी घास टाकल्यानंतर किती दिवसानंतर त्याची कापणी येते, तर सर्वसाधारण एकदा टाकल्यानंतर पहिली कापणी दीड ते दोन महिन्यानंतर येते आणि त्याच्यानंतरच्या कापण्या प्रत्येक सव्वा महिन्या दीड महिन्याला कापण्या येतात. तर मेथी घासाची कापणी आपण कधी करायला पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे बघा. आता तुम्हाला जे कुठं तर कुठं तर असे फुलं दिसतात बघा, ही ही जी अवस्था आहे ती मेथी घासाची कापणी करण्यासाठी योग्य आहे. म्हणजे जी द्विदल जी पिकं आहेत तर द्विदल पिकाची जी आपण कापणी करतो ही फुलोऱ्यामध्ये कापणी करणं खूप महत्त्वाचं आहे. आता हे कुठं तरी दिसतं, आता इथं दिसलं, आता कुठल्या तर भागात दिसतं, ही अवस्था आहे चांगली आहे, कारण ह्याच्यामध्ये भरपूर असे विटॅमिन्स, मिनरल्स हे म्हणजे चांगले घटक ह्याच्यामध्ये पूर्णपणे उतरलेले असतात. नाहीतर आता हे तुम्ही बघू शकता, हे तर मेथी घासाची कापणी केलेली आहे, तर हे खूप म्हणजे पूर्णपणे कवळा मेथी घास आहे, तर ह्याची कापणी करणं अयोग्य आहे. की कापणी कशी करायला पाहिजे सर्वसाधारण हे बघा फुलोऱ्याची अवस्था आणि एक दीड फूट दोन फुटाच्या आसपास मेथी घास वाढल्यानंतर तुम्ही कापणी करा, खूप जबरदस्त रिझल्ट मिळतो आणि शेळ्या खूप चांगल्या आवडीनं खातात. तर मेथी घासाची कापणी म्हणजे किती वेळा आपण मेथी घास शेळ्यांना द्यायला पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे.
अ, सर्वसाधारण जो आपण वला चारा देतो त्याच्यामध्ये आपण हे केलेलं आहे की मेथी घास आहे, दशरथ घास आहे, तुती आहे, शेवरी आहे, सुबाबळ आहे, स्मार्ट नेपियर, रेड सुपर, हे सगळं आपण मिक्स केलेलं आहे. त्याच्यामध्ये मेथी घासाचं प्रमाण सर्वसाधारण तुम्ही दहा टक्केच्या आसपास, दहा ते पंधरा किंवा वीस टक्केच्या आसपास जरी प्रमाण ठेवलं, जो वला चारा देताय त्याच्यामध्ये ठेवा, कारण चांगला ह्याच्यातून रिझल्ट मिळतो आणि शेळ्या वगैरे खूप चांगल्या आवडीनं खातात, लहान करडं खातात. तर मेथी घासाची अ, कापणी पण बघितली आपण किती दिवसांनी येते. आता हे खताचं नियोजन कसं करायचं, एक दोन तीन कापण्या झाल्या का ह्याला लेंडी खत आहे, शेणखत आहे, गांडूळ खत आहे, ह्याच्यापैकी कोणतं जरी खत तुम्ही टाका. पण एक गोष्ट अ, सांगावी अशी वाटते की मेथी घास अ, तुम्ही अ, कापणी केल्यानंतर लोकं काय करतात की मेथी घासाची वाढ त्यांना लवकर करायची असते, तर ला-, वाढ लवकर करण्यासाठी ते काय करतात की युरिया टाकतात. तर युरिया टाकल्यामुळं काय होतं की, अ, नत्रचं प्रमाण जास्त वाढतं आणि मेथी घास हा चांगल्या प्रकारे वाढतो आणि त्याच्यानंतर तो पिवळा पडून काय होतं की ते व्यवस्थित वाढत नाही. आता ही मेथी घासाची कापणी केलेली आहे, कापणी सुरू आहे बघा, तर लगेच ती कापणी होईपर्यंत मागं तुम्हाला दिसतं हे फुटून आलेलं आहे. <clears throat> तर तुम्ही शेळ्यांच्या प्रमुख चाऱ्यामध्ये मेथी घास हा ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आता अजून एक आपल्याला प्रश्न पडतोय की मेथी घास हा किती प्रमाणात आपण लावायला पाहिजे. तर बघा, मेथी घास आपण जो लावतो सर्वसाधारण वीस शेळ्यांना एक एकर चारा लावायला पाहिजे. एक एकर म्हणजे चाळीस गुंठ, तर चाळीस गुंठ्यामध्ये सर्वसाधारण दहा गुंठ आपण मेथी घास लावायला पाहिजे, तरच आपल्याला भरपूर असा मेथी घास मिळतो आणि चांगला रिझल्ट ह्याच्यातून आपल्याला मिळत असतो. तर तुम्हीही मेथी घासाची जर लागवड केली नसेल तर तुम्ही मेथी घासाची लागवड करा आणि चुकीच्या पद्धतीने करू नका की म्हणजे फक्त हे नेपेर वगैरे जास्त प्रमाणात लावायचं आणि मेथी घास हा कमी प्रमाणात लावा, असं करू नका. एका एकरामध्ये दहा गुंठ मेथी घास लावा, तरच तुम्हाला ह्याच्यातून खूप चांगला जबरदस्त रिझल्ट मिळणार आहे. थोडंसं आपल्याला त्रास म्हणलं तर ह्याच्यामध्ये काय, ह्याच्यामध्ये कापणी करायला आपल्याला थोडासा त्रास होतो, पण त्रास जरी झाला तर ह्याचा रिझल्ट खूप चांगला आहे, कारण ह्याचं उत्पन्न जास्त मिळतंय, कमी दिवसात ह्याची वाढ चांगली होते, उत्पन्न चांगलं मिळतंय, शेळ्या आवडीनं खातात, रिझल्ट चांगला मिळतोय. तर त्यासाठी मेथी घास हा बेस्ट चारा आहे शेळ्यांसाठी. तर तुम्ही मेथी घासाची लागवड करा, निश्चित ह्याच्यातून तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळणार आहे. कारण आपला वला चारा जेवढा चांगल्या क्वालिटीचा असेल तेवढंच आपल्याला चांगला रिझल्ट मिळणार आहे, किंवा खुराकाचा वरचा खर्च आहे, सुक्या चाऱ्यावरचा जो खर्च आहे तर तो खर्च आपला कमी होणार आहे. अ, तर मित्रांनो, मेथी घासाविषयी तुमची तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. आणि मेथी घासाविषयी अजून तुम्हाला काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील, जरूर कमेंट करा, निश्चित तुम्हाला त्याच्यावरती ॲन्सर दिलं जाईल.